नमस्कार, आपण पाहत आहेत आपलाआवाज. संजय राऊत यांना पुन्हा तुरुंगात जाण्याचा मार्ग मी मोकळा करणार आहे. 100 दिवस जेलमध्ये जाऊन आला तर कमी वाटतायत का? मी 26 डिसेंबरचा तो अग्रलेख जपून ठेवलाय. मी वाचून विसरणारा नाही, लक्षात ठेवणार आहे. वकिलांना ते पाठवून ठेवलंय. कारागृहात 100 दिवस राहिले हे ते विसरलेत. एक ना एक दिवस मी उद्धव ठाकरेंना भेटणार आहे. मी खासदार झालो तेव्हा संसदेत असताना राज्यसभेत संजय राऊत माझ्या बाजूला येऊन बसायचा. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंबद्दल जे काही सांगायचा ते मी उद्धव ठाकरेंना भेटून सांगणार आहे. ते सांगितल्यानंतर रश्मी आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना चपलेने नाही मारलं तर बघा. या दोन बातम्या गेल्या 2 दिवसातील आहेत. नारायण राणे शिवसेना सोडून बाहेर पडल्यानंतर राणेंविरोधात शिवसेना नेहमी आक्रमक असते आणि शिवसेनेवर हल्ला करण्यासाठी भाजपमधून नारायण राणे पुढे असतात. शिवसेनेत शिवसेना विरोधकांवर हल्ला करण्याची जबाबदारी नेहमी संजय राऊत यांच्या खांद्यावर राहिली. संजय राऊत यांनी कधी माध्यमांशी बोलताना, कधी सभांमधून तर कधी सामना दैनिकातून नारायण राणे आणि त्यांच्या मुलांना टार्गेट केलंय. त्यामुळे राणे आणि संजय राऊत यांच्यातील वाद कायमच तापत राहिला. ही सर्व पार्श्वभूमी पाहिल्यास खरंच संसदेत संजय राऊत आणि नारायण राणे यांच्या दिलखुलास गप्पा रंगल्या असतील का, हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं आता निर्माण होत आहे. राजकारणात काही शक्य असते. दोन नेते एकमेकांवर सकाळी प्रहार करतात आणि रात्री स्नेहभोजन एकत्र करतात. चांगली मैफिल रंगलेली असते. ही दुसरी बाजू ही नाकारता येत नाही. यामुळे खरंच राऊत राणेंकडे काय बोलले असतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नारायण राणे आणि संजय राऊत यांच्यातील वादानं राजकारणातील सर्व सीमा आता ओलांडल्यात. एकमेकांवर टीका करताना दोन्ही नेते सर्व पातळी सोडून बोलतायत. एकंदरीत दोन्ही नेते एकमेकांचे राजकीय आयुष्य संपवण्यासाठी साम दाम दंडभेद हा सर्वच प्रकार करतील असं चित्र दिसून येतंय. यासह आणखी महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा आपलाआवाज.